जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. LIVE महाराष्ट्र 1 न्यूज.
मंठा तालुक्यातील तळणी येथील गावकऱ्याच्या सहकार्याने 18व्या वर्षात पदार्पण होणाऱ्या शिवमहापुराण कथा व अखंड हरिनाम सप्त्यास उपस्थित राहण्यासाठी श्री संत सेवा तरुण मंडळ यांच्याकडून आवाहन करण्यात आले आहे. तळणी येथे दिनांक 7 फेब्रुवारीपासून अखंड हरिनाम सप्त्यास सुरुवात झाली आहे. संपूर्ण ग्रामस्थ व श्री संत सेवा तरुण मंडळाच्या वतीने या सप्त्याचे आयोजन गेल्या 17 वर्षापासून करण्यात येते. या वर्षाचे हे 18वे वर्षे असून या सप्त्यानिमित्त शिवमहापुराण कथा, ज्ञानेश्वरी परायण, काकड भजन व हरिकीर्तनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. 7 दिवस चालणाऱ्या या सप्त्यामध्ये सद्गुरू सेवा ट्रस्टचे महंत श्री बालगिरीजी महाराज यांची विशेष उपस्थिती असणार आहे. व्यासपीठ चालक म्हणून हरिभक्त परायण कैलास महाराज टिटवीकर तसेच संत भोलेनाथ गडाचे चरणदासजी महाराज यांची पूर्ण वेळ व्यासपीठ चालक म्हणून उपस्थिती लाभणार आहे. या सप्त्यामध्ये शिव महापुराण कथा प्रवक्ते म्हणून हरिभक्त परायण दशरथ महाराज अभुरे असणार आहेत. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार हरिभक्त परायण कविराज महाराज झावरे, हरिभक्त परायण स्वामी भारतानंद सरस्वती हिंदू शक्तीपीठ पालघर, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज महाल्ले, हरिभक्त परायण शिवानंद महाराज शास्त्री, हरिभक्त परायण सोमनाथ महाराज कराळे पैठण, हरिभक्त परायण योगीराज महाराज गोसावी पैठण यांच्या कीर्तनाच्या कार्यक्रम होणार आहे. हरिभक्त परायण अमृत महाराज जोशी यांच्या काल्याच्या कीर्तनाने या सप्त्याची सांगता 14 फेब्रुवारी रोजी होणार आहे. श्री संत नेमिनाथ महाराज संस्थान हरिभक्तपरायण अर्जुन महाराज बादाड, हरिभक्तपरायण विष्णू महाराज बादाड तसेच विद्यार्थ्यांची साथ संगत लाभणार आहे. विलास महाराज कुपुरे, सोमनाथ महाराज कोवेकर, जनार्दन स्वामी सरकटे, भरत महाराज शिंदे यांची साथ संगत असणार आहे. या सर्व धार्मिक कार्यक्रमाचा लाभ पंचक्रोशीतील नागरिकांनी घ्यावा असे आवाहन श्री संत सेवा तरुण मंडळ तसेच तळणी ग्रामस्थाच्या वतीने करण्यात आलेले आहे. Bureau report, live Maharashtra 1 news, Talni, Mantha.